शहरातून गुजरातकडे 1000 प्लाझ्मा बॅग भरून निघालेला टेम्पो सात रस्ता येथे पकडण्यात आलाय. महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी कारवाई केली आहे. बुधवारी सायंकाळी 5च्या सुमारास सात रस्ता येथे टेम्पोमधून 1000 प्लाझ्मा बॅग नेणारा टेम्पो हा लोकांनी पकडला. याबाबतची माहिती मिळताच डॉक्टर माने यांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहन तपासलं असता प्लाझ्माच्या बॅगा दिसून आल्यात. या गुजरातकडे 1000 बॅगा नेण्यात येत होत्या. थर्माकोलच्या बॉक्समध्ये बर्फ ठेवून ह्या बॅगा ठेवण्यात आल्या असं सांगण्यात आलंय. अत्यंत अशास्त्रीय पद्धतीनं सर्व नियम मोडून अशा पद्धतीनं ह्या बॅगा नेण्यात येत होत्या. या संदर्भामध्ये संबंधितांना विचारलं असता शासनाची परवानगी असल्याचं सांगितले. आरोग्य अधिकारी डॉक्टर माने यांनी सोलापूर अन्न व औषध प्रशासन अधिकारी गोडसे यांना ही माहिती दिली आहे. नियमानुसार अशा पद्धतीनं टेम्पोमधून बॅगा नेता येत नाहीत असंही डॉक्टर माने यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान या संदर्भामधील महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त लोकरे यांनी या प्रकरणाची माहिती दिली. त्यानंतर प्लाझ्माच्या बॅगासह तो टेम्पो सोलापूर शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये पाठवण्यात आला आहे. संदर्भात वैद्यकीय कॉलेजमध्ये अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी पूर्वसूचना दिली असल्याचं डॉक्टर माने यांनी सांगितलं. सोलापूरमध्ये डेंग्यूचे रुग्ण वाढत असून रुग्णांना प्लाझ्माची गरज असताना 1000 बॅगा ह्या गुजरातकडे कशा नेल्या जात आहेत? हे नेणारं वाहन GJ 38 TA 6316 असं गुजरातचं आहे. वाहनधारकाला या संदर्भामधील कागदपत्रे जमा करण्याच्या सूचनाही देण्यात आल्याचं डॉक्टर माने यांनी स्पष्ट केलं. सोलापूर शहरामध्ये सात रस्ता महाराणा प्रताप चौक येथे मिनी टेम्पो ह्या बेकायदेशीर प्लाझ्मा वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये तात्काळ कारवाई केली आणि प्लाझ्मा बॅगवरती ब्लड बँक Congress भवन शेजारी सोलापूर येथे आणल्याचं सांगण्यात आले. मात्र वाहतुकीस कायदेशीर परवानगी आहे का याची खात्री करण्यासाठी आरोग्य अधिकारी माने यांनी स्टाफसह तपासणी केली. डायल 112वर मिळालेल्या माहितीनुसार बीट मार्शल अंमलदार पोलीस गोरवर यांनी घटनास्थळी पोहोचून टेम्पो ताब्यात घेतला. टेम्पोमधील थर्माकोलच्या एकूण 32 बॉक्समध्ये 10,021 प्लाझ्मा पॅकेट्स हे आढळून आले.